मराठी मनोरंजन विश्वासह बॉलिवूडमध्येही सर्वांचा लाडका ठरलेला अभिनेता म्हणजे shreyas talpade. श्रेयसने आजवर मराठीसह हिंदीमध्येही दमदार कामगिरी केली. श्रेयसची खास बात म्हणजे त्याने केवळ कामाला प्राधान्य दिलं नाही, तर या क्षेत्रात खूप माणसं जोडली. नुकत्याच त्याच्यावरती ओढावलेल्या वैद्यकीय संकटात देखील सर्व कलाकार मदतीसाठी धावून आले. यावरूनच तो माणूस म्हणून किती मोठा आहे याचा प्रत्यय येतो. श्रेयसचं नाटक असो, सिनेमा किंवा मालिका, प्रेक्षकांनी त्याला कायमच भरभरून प्रेम दिलं आहे. अगदी आजही त्याने छोट्या पडद्यावरती एखादी मालिका घेऊन यावी यासाठी लोक आतुर आहेत. यामागचं खास कारण म्हणजे श्रेयसचा मितभाषी स्वभाव आणि चाहत्यांना त्याच्याकडून मिळणारा आपलेपणा. आज तो मोठा स्टार झाला असला तरी आपण किती मोठे आहोत हे तो कधीही कुठेही जाणवू देत नाही. त्याच्या या यशाचं श्रेय तो जितकं आपल्या कुटुंबियांना, पत्नीला आणि मित्रांना देतो तितकंच श्रेय तो स्वामींना देतो. होय, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना. श्रेयसचा जितका आपल्या कामावरती आणि कलेवर विश्वास आहे तितकाच तो धार्मिक आणि श्रद्धाळू आहे. करिअरच्या सुरुवातीपासून स्वामी त्याच्या पाठीशी होते आणि आजही ते त्याच्या सोबत आहेत असं तो मानतो. पण हा विश्वास नेमका कधी दृढ झाला याचा एक खास किस्सा आहे. स्ट्रगलिंगच्या काळात तो काम मिळवण्यासाठी प्रचंड धडपड करत होता. त्यावेळी श्रेयस आणि आपला लाडका जितू म्हणजेच अभिनेता जितेंद्र जोशी एकत्र असायचे. एकत्र ऑडिशन द्यायचे, कार्यक्रम करायचे आणि कामाचा शोध घ्यायचे. पण दोघांनाही मनासारखी संधी काही मिळता मिळत नव्हती. एक दिवस श्रेयसची आई त्याच्यावरती प्रचंड चिडली आणि म्हणाली, बस झालं हे नाटक वगैरे, आता काही होत नसेल तर कुठेतरी नोकरी कर बाबा. या गोष्टीचा श्रेयसला धक्का बसला आणि तो जितूला घेऊन स्वामींच्या मठात गेला. त्यावेळी कलाक्षेत्रात आपले करिअर व्हावे यासाठी दोघांनीही स्वामींकडे प्रार्थना केली आणि त्या दिवसापासून दोघांनीही जे यश मिळवलं ते आज अवघ्या जगापुढे आहे. त्यानंतर श्रेयस आणि जितेंद्र अनेक नाटक, मालिका, कार्यक्रम करत करत एक एक पायरी चढत वर गेले आणि आज दोघेही मनोरंजन क्षेत्रात एका अव्वल स्थानावर पोहोचले आहेत. आजही ते दोघे आपल्या यशामागे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद असल्याचे आवर्जून सांगतात. हा किस्सा एका मुलाखतीमध्ये अभिनेता जितेंद्र जोशी याने सांगितला होता. आजही त्यांच्या आयुष्यात अनेक संकटे येतात, पण अशा वेळी हार न मानता त्यातून मार्ग काढताना स्वामींचे नाव त्यांच्या मुखी कायम असतेच. एवढेच नाही तर मध्यंतरी देखील आजारपणातून उठल्यावर श्रेयसने स्वामींचा फोटो शेअर करत तो मनशांतीसाठी आणि समृद्धीसाठी स्वामींचा एकशे आठ वेळा जप करत असल्याचे त्याने सांगितले होते. अनेकदा त्याच्या सोशल मीडियावर देखील तो स्वामींचे फोटो शेअर करत असतो. स्वामी सदैव आपल्या सोबत आहेत असं तो आवर्जून सांगतो. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट आणि मनोरंजन विश्वातील गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.